साडी म्हटलं म्हणजे महिलांच्या जिव्हाळ्याचा विषय. कोणतीच अशी एखादी स्त्री असेल जिला साडी नेसायला आवडत नसेल. आजकाल प्रत्येक वयोगटातील महिला ही मुलीकडे साडीचे कलेक्शन असते. जर आपण silk आणि बनारसी साड्यांबद्दल बोललो तर साड्या नेहमीच एव्हरग्रीन असतात. सर्व प्रकारच्या इव्हेंटमध्ये silk साडी आणि बनारसी साडी अतिशय खुलून दिसते. तुमच्याकडे silk आणि बनारसी साड्यांचे कलेक्शन असेल तर तुम्हाला त्या साड्या नेसण्याचा कंटाळा असेल तर आपण असे आउटफिट शिवून घेऊ शकतो. जर तुमच्याकडे silk साडीपासून काही इंडो वेस्टर्न बनवण्याचा विचार करत असाल तर ही डिझाईन अतिशय सुंदर आहे. साडीपासून बनवलेला अनारकली सूट हा प्रकार खूपच क्लासी दिसतो. गडद रंगाच्या silk साडीने असा अनारकली सूट तुम्ही अतिशय सुंदर दिसाल. जर तुम्ही silk साडीपासून काही क्लासिक बनवण्याचा विचार करत असाल तर त्यासाठी तुमच्यासाठी हा अतिशय उत्तम पर्याय आहे. आजकाल मुलींना को-ऑर्ड सेट खूप आवडतात. हे दिसायला खूप स्टायलिश दिसतात. साडीपासून बनवलेला हा प्रकार अतिशय सुंदर दिसतो. असा सूट silk साडीपासून बनवू शकतो. त्यावर मॅचिंग दुपट्टा आणि पायजमा मॅचिंग करून घ्यावा. असं टॉप कट आपण शिवू शकतो. असा अनारकली ड्रेसमध्ये मधून कट घेऊन साडीचा आपण जी साडी आपली सिफॉन असेल त्या साडीचा आपण असा dress शिवू शकतो. आपल्याकडे लायनिंगवाल्या अशा बऱ्याच साड्या असतात ज्यामध्ये हा प्रकार आपण शिवून घ्यायला काही हरकत नाही. तुम्ही बघितलं असेल नाच गं घुमा या मूवीमध्ये पैठणी साडीसारखे dress शिवलेले होते. आपल्या चॅनलवरती स्त्रियांसाठी अप्रतिम व्हिडिओ बनवले जातात. तुम्हाला आवडत असेल तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब नक्की करा.